गेल्या वर्षी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस किट दिलेलं होतं आणि बघू शकता आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला आज त्यांचे कांदे पाणी करण्यासाठी आलो असता बघू शकताय तुम्ही कांदा हा टिकवण क्षमता एकदम चांगली आहे आणि कांद्याला डबल पत्ती माल आहे. आणि हा हे बघू शकताय कांद्याची ही जी क्वालिटी आहे एक नंबर क्वालिटी आहे. आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं यांनी कांदा टिकण्यासाठी खत वापरलेलं होतं. तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना?
काही नाही, कांद्याचे आतापर्यंत कांदे आमचे टिकत नव्हते आजपर्यंत.
हम्म हम्म.
आज पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस आहे, पण आजपर्यंत अजून बी कांदे व्यवस्थित आहे, चांगले आहे.
हम्म हम्म. म्हणजे कांदे आज एकदम कोरा माल आहे, कांद्याचा कुठल्याही प्रकारचा वास येत नाही.
डबल पत्ती आहे. हो,
नाहीतर काही ठिकाणी जर अं, कांद्याला जर बघितलं तर कांदे टिकवण क्षमता नाही राहत आणि खूप प्रमाणामध्ये जिथं साठवण केलेले असतात तिथं खूप प्रमाणामध्ये दुर्गंधी तयार झालेली असते, कारण की कांदा खूप प्रमाणात सडलेला असतो. आणि आज सप्टेंबर महिना आल्यानंतर खूप शेतकरी बांधवांचे कांदे सडलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकताय जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरल्यानंतर शंभर टक्का कांद्याची टिकवण क्षमता एकदम चांगली आहे. टिकवण क्षमता याच्या अगोदर कशी राहत होती?
टिकवण्याची क्षमता नाही नाही याच्या आधी ह्या ह्या वेळेस आम्ही कांदेच नव्हते ठेव राहतच नव्हते आमच्याकडे कांदे.
कांदे
कांदे हो विकावच लागत होतं आम्हाला, खराब होतं त्याच्यामुळे.
खराब होत होते त्याच्यामुळे विकावं लागत होते, तर हे टिकले म्हणून तुम्ही ठेवले.
हो हो हम्म, विकावं लागत होतं. हे टिकले म्हणून ठेवले आम्ही.
तर बघू शकताय कांदे टिकले म्हणून ठेवले, नाही तर यांना कांदे विकावं लागत होते. हे शेतकरी बंधूची प्रतिक्रिया आहे. Jai Kisan green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा जे शेतकरी बांधवांनी त्यांच्या मेहनतीने एकदम चांगल्या क्वालिटीचे कांदे आणि चांगली शेती केलेली आहे. असे अनेक व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेले आहेत, तर एकदा अवश्य चॅनल सबस्क्राईब करा आणि एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.